थोडीशी वेगळी बातमी. 50 ते 60 रुपये डझननं विकली जाणारी केळी तुम्ही नेहमीच खाल्ली असतील. मात्र जर तुम्हाला सांगितलं की जगाच्या एका कोपऱ्यामध्ये असंही केळ आहे जे 53 कोटी रुपयांना विकलं गेलंय, तर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही.
相交，不 仅仅是一个 象征性的 行为，与此同 时，更是 对当代艺 术和文化创新的 致敬。
मात्र तुम्हाला आता यावर विश्वास ठेवावा लागेल, कारण असं प्रत्यक्षात घडलेलं आहे.
今天的现场，我们 也非
न्यूयॉर्कमधल्या सोथबी इथे आर्ट गॅलरीत झालेल्या लिलावात भिंतीवरती चिकटवलेलं एक केळ तब्बल 53 कोटी रुपयांना विकलं गेलंय.
我想孙 宇晨先生。我们 也相信，今天孙宇 晨先生 成 为的这一 件全球最 贵的香蕉，不仅仅是一个象征性的 行为，与此同时，更是对当代 艺术和文化创 新的致敬。
केळ विकत घेणारी ही जी व्यक्ती आहे ती कोणी सामान्य नव्हती. चीनमधील crypto उद्योगपती Justin सन यांनी लिलावामध्ये हे केळ विकत घेतलंय. इतकंच नाही तर त्यांनी हे केळ विकत घेत स्टेजवरतीच खाऊनही टाकलंय.
今 天的现场，我们也非常荣幸能够与各位嘉宾和媒体朋友们共同见证这个充满创意与象征意义的美好瞬间。
तर अर्थातच चीनमधील क्रिप्टो उद्योगपतीनं हे केळं 53 कोटींना घेतलं आणि तिथेच खाऊन टाकलं.
比别 的香蕉好吃多了，
मात्र
确实不错。
या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. व्हिज्युअल आर्टमध्ये PhD धारक तसंच MFA graduate तसंच MA in ideology केलेले doctor Gajanan Shepal हे आपल्या सोबत आहेत.
我们 也相信，今天孙 宇晨先生 将成为这一 间全 球最贵的香蕉。
doctor Gajanan sir, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. अचंबा वाटावा अशा स्वरूपाची ही बातमी आहे सर्वसामान्य नागरिकांसाठी. कदाचित तुम्हाला ही बातमी ऐकून अचंबा वाटला नसेलही, मात्र काय आहे असं की हे केळ 53 कोटींना विकत घ्यावं?
म्हणजे ह्या अशा स्वरूपाच्या ज्या काही गोष्टी घडतात ना, ह्या व्हिज्युअल आर्टमध्ये या होतातच आहेत. आपल्याकडे भारतामध्ये सुद्धा MF Hussain आणि त्यांच्या पूर्वी वासुदेव गायतोंडे यांच्या कलाकृती अशाच स्वरूपाच्या मोठ्या रकमेला गेल्या.
हो.
परंतु आता हा जो कलाकार आहे मॉरिझिओ कॅटेलन, हा 21 सप्टेंबर 1960 साली जन्माला आलेला, म्हणजे जेमतेम एक 50च्या 55च्या वयाचा साधारण हा असावा, 60च्या अलीकडचा. पण हा क्युरेटिंग आणि प्रकाशन करणारा कलाकार थोडासा कदाचित त्या देशामध्ये हा जास्त पॉप्युलर असावा. आपल्याकडे पॉप्युलर किंवा मीडियाशी संबंधित असलेल्या व्यक्तींना खूप मोठी क्रेज मिळवता येते आणि त्याचाच हा एक परिणाम असावा. तर तो जो व्हिज्युअलायझर किंवा व्हिज्युअल कलाकार म्हणून जी त्याची ओळख आहे, त्याच्यातही एक तो थोडासा व्यंगात्मक दृष्टिकोनातून तो त्याच्या कलाकृती निर्माण करतो.
हो.
आणि त्याचप्रमाणे ही जी कुठली कलाकृती आहे की जी जस्टिन सन यांनी, म्हणजे जे त्या क्रिप्टो करन्सीचे कुणीतरी संबंधित आहेत, तर आता ह्या आर्थिक व्यवहारामधले जी ही माणसं आहेत, म्हणजे जस्टिन सन सारखी मंडळी, त्यांच्या दृष्टीने ही रक्कम फार मोठी नाहीये असं मला वाटतं.
हो. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्यांच्या कंपनीचा, म्हणजे लिलाव जिंकल्यानंतर कलाकृतीच्या इतिहासाचा एक भाग ही कलाकृती यांनी विकत घेतली. या इतिहासाचा भाग म्हणून मग थोडंसं वेगळं काय करायचं, तर मग त्या कलाकृतीबरोबर जी काही केळी ठेवलेली होती ती त्यांनी खाऊन टाकली. म्हणजे आम लोकांमध्ये जगभर ही बातमी इतकी मोठी पसरली की 52 कोटी, 52.4 कोटी किमतीची कलाकृती यांनी विकत घेतली आणि ती केळी खाऊन टाकली. तर मला असं वाटतं की आपल्याकडे याला नाट्यमयता किंवा फार्स असं म्हणतात आणि तिकडे त्यांनी त्याला एक स्मृतिप्रवण हा एक एव्हिडन्स असा लक्षात यावा याच्यासाठी केलेला हा प्रकार आहे. त्यांच्या दृष्टीने 52 कोटी ही काही फार मोठी किंमत नाहीये, पण आता आपल्यापर्यंत ही जी काही चर्चा होतीये किंवा भारतामध्ये किंवा जगातल्या सगळ्या कानाकोपऱ्यात गेली, तर हे त्यांचं यश आहे. तर हा एक जाहिरातीचा भाग आहे आणि 52 कोटीला केलेली जाहिरात असं मी म्हणेल याच्यामध्ये.
अगदी गजानन सर, यात सगळ्यात महत्त्वाचा भाग हाच आहे की सर्वसामान्यांना किंवा भारतीयांना पडलेला हा प्रश्न असतो की असं काय होतं की इतक्या मोठ्या प्रमाणात विकत घेतलं. मात्र जस्टिन यांची प्रसिद्धी तुम्ही जसा उल्लेख केला ती आणि मॉरिझिओ हे तर प्रसिद्ध आहेच आहेत, अतिशय वास्तववादी आणि अतिवास्तववादी अशा स्वरूपाची शिल्प किंवा कलाकृती ते बनवतात म्हणून त्यांची ओळख आहे. यात अशा स्वरूपाच्या जेव्हा घटना घडतात त्यामध्ये त्यांचे जे वैयक्तिक हेतू असतात ते साध्य करण्याचा प्रमुख प्रयत्न असतो का, की खरंच काही त्याच्यामध्ये कलात्मकता असते?
मी जे काही 28-30 वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतो, लिखाण करतो किंवा रसग्रहण करतो, समीक्षा हा शब्द मला थोडासा अमान्य आहे व्हिज्युअल आर्टच्या बाबतीमध्ये, परंतु रसग्रहण जे करतो तर रसग्रहण याला काही परिमाण नाही येत ना. एखादी कलाकृती एखाद्याला आवडणं याच्यासाठी ती त्याला आवडेल, इतरांना सगळ्यांना आवडलीच पाहिजे असं बंधन नाही. आपण इथे एवढंच म्हणू शकतो की जस्टिन सन यांना ती मॉरिझिओ कॅटेलनची जी कलाकृती आहे ती त्याला आवडली असावी म्हणून ती त्यांनी इतक्या मोठ्या रकमेला घेतली, एवढंच आपण म्हणू शकू. पण वैयक्तिक माझं मत असं आहे की हा एक जाहिरातीचा भाग आहे. आपलं नाव, आपली संस्था, आपला व्यवसाय किंवा आपली प्रकाशन, त्यांचं जे क्युरेटिंग आणि प्रकाशन जे काही ते करतात तर ते जास्तीत जास्त पब्लिश व्हावं या दृष्टीने त्यांनी हा केलेला एक नाट्यमय प्रकार आहे, एवढंच मी म्हणेल. आणि तो नाट्यमय प्रकार खर्च करण्यासाठी 52.4 कोटी ही काही त्यांच्या दृष्टीने क्रिप्टो करन्सीच्या व्यवसायात असल्यामुळे त्यांना काही फार मोठी ती रक्कम वाटली नसावी म्हणून हे केलेलं असावं.
अगदी अगदी गजानन सर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आतापर्यंत जस्टिन यांनी उद्योगपती असल्यामुळे याच एका माध्यमातून अजूनही अरबो खरबो कमवले असतील आणि त्याचबरोबरीनं जो कोणी कलाकार आहे त्या कॅटलनने सुद्धा भरपूर कमवले असतील, यात काही शंका नाही. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण आमच्याशी सविस्तर माहिती दिलीत आणि नाट्यमय किंवा फार्स करण्याचा हा प्रकार आहे हे तुम्ही लक्षात आणून दिलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.